एकमेका साथ देऊ,
मदतीचा हात देऊ, मदतीचा हात देऊ.
एकमेका साथ देऊ, मदतीचा हात घेऊन आज युवा शेतकरी संघर्ष समिती घनसावंगी तालुक्याच्या वतीने आज आपल्याकडे जी मदत आलेली आहे, घनसावंगी तालुक्यातील युवा शेतकरी संघर्ष समितीने आपल्या पूरग्रस्त भागातील पूरग्रस्तांसाठी महाराष्ट्रभरातून मदत करण्याचं आवाहन केलं होतं आणि त्या आवाहनाला प्रतिसाद देत महाराष्ट्रभरातून मदत आली होती. ती फक्त वितरण करण्याची जबाबदारी युवा शेतकरी संघर्ष समिती घनसावंगीने केलेली आहे. आणि आपली आज आपण ज्या ठिकाणी आहोत हे सावरगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणी आहोत आणि आता चांगतपुरी गाव करून इथं आलेलो आहोत. आपण जी मदत थोडी आणली आहे ही खरं तर मदत फार तुटपुंजी आहे. तुम्हाला फार 7-8 दिवस घरातलं दखल एवढीच मदत आहे. मदत अत्यल्प जरी असली गावकऱ्यांसाठी, परंतु फुलना फुलाची पाकळी द्यावी या प्रामाणिक भावनेतून लोकांनी केलेली सेवाभावातून मदत आहे. ती तुमच्यापर्यंत पोहोच करण्याची आमची जबाबदारी होती. ती आज आम्ही या जबाबदारीतून मुक्त झालो आणि गाव पातळीवर आपली जी टीम आहे ही टीम याचं वितरण करण्याचं यादी बनवून व्यवस्थित नियोजन करेल. या निमित्ताने आम्हाला सगळ्या शेतकरी बांधवांना सांगावं वाटतं की आज परिस्थिती आम्ही पाहिली सावरगावची, तर तुम्हाला दळणवळणाच्या मुख्य सुविधासुद्धा इथं उपलब्ध होत नाहीत, इतकी बिकट परिस्थिती आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. जे एकीकडे राज्याला मेट्रो सिटीच्या अनेक शहरांना दर्जा देत असताना आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांना तुम्ही मूलभूत सुविधासुद्धा देऊ शकत नाही, ते सरकारचं नाकर्तेपण आहे. आणि सरकारला या अशा धोरणाबाबतीत लाज वाटली पाहिजे की जर एका मेट्रो सिटीतल्या लोकांना तुम्ही अगदी बुलेट ट्रेन देऊ शकता, परंतु आम्हाला दळणवळणाच्या मुख्य सुविधासुद्धा देण्यासाठी अजून तुम्ही सक्षम नाहीत. ही सरकारची अकार्यक्षमता या निमित्ताने व्हिडिओच्या माध्यमातून सरकारपर्यंत गेली पाहिजे. आज सरकारचं कर्तव्य असताना देखील सोयी नाहीत, मदतसुद्धा इथपर्यंत पोहोचत नाहीत, परंतु माणुसकीच्या नात्याने माणूस म्हणून सेवाभावी संस्था असतील, मदतकर्त्यांनी आज तुमच्या दारापर्यंत मदत आणली, ही केवळ माणुसकीच्या नात्याने आणलेली आहे. ही मदत खरं तर कमी आहे. <coughs> या मदती <coughs> मागची आमची भावना तुम्हाला फार काही दिलं असं मदत करत्याची नाही, वितरण करत्याची नाही, परंतु जे काही देता आलं ते अडचणीच्या काळात तुमच्यापर्यंत पोहोचावं या प्रामाणिक भावनेतून हे सगळं आले आहे. आणि यानंतर <coughs> नवल सर बोलतील.
युवा शेतकरी संघर्ष समिती घनसावंगीच्या माध्यमातून जी मदत गेल्या 10 दिवसापासून ही सर्व टीम अविरतपणे रात्रंदिवस काम करून आपले स्वतःचे सर्व घरचे कामं बाजूला ठेवून घनसावंगीमध्ये सर्व एकत्र येऊन या सर्व किट आणि त्या किट तयार करून गावागावापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. हा केवळ आणि केवळ सेवाभाव आहे.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हातही घ्यावे, या व्रतीनं ही सर्व टीम काम करत आहे. त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. ज्या ज्या संस्था संघटना आणि सहकाऱ्यांनी बाहेरून परिसरातून जी जी मदत आहे ती मदत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, जिथं जिथं परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे त्या गावापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज परतूर तालुक्यातील या 4 गावांना मदत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. ही सर्व टीम आपण त्यांच्या कायमस्वरूपी ऋणामध्ये राहू. त्याचं कारण हे आहे की खूप मोठी मदत नसली, त्यांनी सांगितलं खूप मोठी जरी मदत नसली तरी देण्याचा भाव हा तुमच्या माझ्यामध्ये निर्माण करण्याचं काम, आणि आपण संत परंपरा जपणारी माणसं आहोत, देण्याचा भाव तुमच्या माझ्या मतापर्यंत जपवण्याचं काम ही सर्व मंडळी करत आहे. त्याचं कौतुक निश्चित आपण केलं पाहिजे. त्यांचे धन्यवाद परतूर तालुका आणि युवा शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण मानले पाहिजे आणि त्यांचे धन्यवाद आपण मानूया. त्याबद्दल पुनश्च आणखी त्यांचे धन्यवाद. आणि युवा शेतकरी समिती संघर्ष शेतकरी समितीचे सदस्य मी त्यांना विनंती करतो, कारण तेही त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून परिसरामधील जे जे कानाकोपऱ्यामध्ये उपेक्षित असतील किंवा ज्या ज्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे त्या लोकांपर्यंत गेल्या पाहिजे, त्यातून प्रेरणा मिळते, दुःख चव्हाट्यावर येतं आणि सत्य बाहेर येतं, याचं काम अविरतपणे काम करणारे आमचे सहकारी मित्र, त्यांनाही विनंती करतो त्यांनी आपली भूमिका.
सध्या प्रशासकीय मदत बऱ्याच गावाला पोहोचलेली नाही. त्यातलं एक गाव आपण पाठीमागे बघतोय, सावरगाव, तर त्याचा पुलाची अवस्था आपण आत्ताच व्हिडिओ करून दाखवण्याचा प्रयत्न केला. तर अडचणी शेतकऱ्यांच्या भरपूर आहेत, मालामध्ये गेलेलं नुकसानही आपण पाहतोय, बाजूलाच आहे. तर नक्कीच याचा लवकरात लवकर प्रशासकीय जे अधिकारी असतील, प्रशासकीय कर्मचारी असतील, त्यांनी याचा सगळा गोषवारा घेऊन याचा काहीतरी मदत लवकरात लवकर ही शेतकऱ्यांना दिली पाहिजे. आणि आता जर परिस्थिती पाहता तर एकमेकाचं शेतकरी एकमेकाला मदतही करू शकतो आणि ती भावना घेऊन आम्ही हे सर्व काम करत आहोत. तर नक्कीच आपण कुठल्या संस्थेमध्ये काम करत असाल, कुठल्या ट्रस्टमध्ये काम करत असाल, तर आपल्याही परीने आपल्याला जे करता येईल, कारण की आता शेतकरी देणारा जो आहे तो आता सध्या या संकटात सापडलेला आहे आणि त्याचं फार मोठं संकट या पूरग्रस्ताच्या रूपाने त्याच्या वाट्याला आलेलं आहे. त्याचे भांडेकुंडे असतील, त्याचं घरदार असेल, त्याचे गुराढोरं असतील, या सगळ्याला अडचणी सध्या आलेल्या आहेत. तर नक्कीच आपणही मदतीचा हात द्यायला पाहिजे आणि सर्वांचे मी धन्यवाद देतो जे काही ह्या सगळ्या परिश्रमामध्ये या कामामध्ये परिश्रम घेत आहेत. धन्यवाद.